बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देहू येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या शिळा मंदिराचे लोकार्पण करण्यासाठी आले होते. या पार्श्वभूमीवरती पिंपरी चिंचवड शहर युवक काँग्रेसच्या वतीने खराळवाडी पिंपरी पुणे येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कौस्तुभ नवले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पांडुरंगाला साकडे घातले. याच बातमीची क्षणचित्रे पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूया. यावेळी पिंपरी चिंचवड शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सायली नडे, NSUIचे प्रदेश उपाध्यक्ष उमेश खंदारे, सेवा दलाचे शहराध्यक्ष वीरेंद्र गायकवाड, चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माऊली मलशेट्टी, युवक काँग्रेसचे शहर सरचिटणीस सौरभ शिंदे, युवक उपाध्यक्ष स्वप्नील बनसोडे, तसेच जेवियर अँथोनी, शंकर ढोरे, अर्णव कामठे, तेजस पाटील, स्वप्नील बनसोडे, सत्यम मंडल, रोहन मडीकर, अमर पांडे, किरण नडे, संतोष नागरे, दत्ता पवार, सचिन कदम आदी उपस्थित होते. यावेळी सौरभ शिंदे यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा अभंग सादर करत हरिनामाचा गजर केला. कौस्तुभ नवले यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणारे देवनगरीमध्ये जो शिळा मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे त्यासाठी आलेले आहे. ते आम्ही पिंपरी चिंचवड महिला काँग्रेसच्या वतीनं त्यांचं आम्ही सहर्ष स्वागतच करतो. पण आम्हाला आज त्यांना एकच सांगणं आहे, जी वाढती महागाई आहे, पेट्रोल दरवाढ असेल, तेल दरवाढ असेल, गॅसची दरवाढ असेल, ह्या महागाईमुळे आम्हा महिलांना घर चालवणं अतिशय अवघड झाले आहे. त्यासाठी आम्ही आज विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये त्यांना सांगडं घालण्यात येत आहे की ही महागाई कुठेतरी थांबली पाहिजे, आम्हाला सर्व महिलांवर, सगळ्या जनतेवर चांगले दिवस आले पाहिजे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पिंपरी चिंचवड व देवनगरीत आम्ही स्वागतच करीत आहोत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले व अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे पवित्र भूमीत देवनगरीत शिळा मंदिराचे लोकार्पण आज पंतप्रधान यांच्या हस्ते होत आहे. याच्यात माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना व वारकरी समाजाला याचा अभिमानच आहे. आज आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने व पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने पांडुरंगाला साकडं घालतो की हे पांडुरंगा, पंतप्रधानांना सद्बुद्धी दे. देशात सीमेवरचे चीन सीमेवरचे अतिक्रमण करत आहे, ते रोखण्यासाठी शक्ती पंतप्रधानांना दे. हे पांडुरंगा, देशात महागाई व बेरोजगारी जे जे जनतेने त्रासलेले आहे, त्रास झालेला आहे, इंधन दरवाढ रोज वाढत आहे, गुन्हेगारी वाढत आहे, देशात सर्व धर्म समभाव आचरण करण्याचं, या देशात सर्व धर्मियांना सुखसमाधानाने जगण्यासाठी वातावरण निर्मित होऊ दे. हे पांडुरंगा, देहूनगरीत व पिंपरी चिंचवड शहरला भेडसावणारा रेड झोनचा जो प्रश्न आहे सोडवण्याची सद्बुद्धी द्यावी. हे पांडुरंगा, देशात मुबलक पाऊस होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे. हे पांडुरंगा, देशाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी योग्य धोरण आखण्यात सद्बुद्धी द्यावी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारला.